ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स गतीनं सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते त्यामुळे त्याची दखल घेऊन आज त्यांना कृषीचा सर्व उच्च असा सन्मान करण्यासाठी दिल्लीला बोलवलेला आहे मला वाटतं हा महाराष्ट्रासाठी बसणावं बाब आहे परंतु तरीही काही विरोधकांना यावर टीका टिप्पणी केल्याशिवाय राहत नाही गेली पूर्वीचे अडीच वर्ष शेतकऱ्यांची असलेल्या आत्महत्याचा जर रेश्यू पाहिला तर अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या हे सरकार त्यासाठी जपायचा प्रयत्न करत आहे प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याला जी हवी आहे बी बियाणं जे असेल त्यांना आणखी असलेलं नुकसान भरपाई असेल आताच या अधिवेशनामध्ये साडेसात हाऊस पॉवरच्या विद्युत पंपाला बिल माफ केलं अशा अनेक गोष्टी जर पाहिल्या तर या सरकारने केलेल्या आहेत म्हणून आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान आहे शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री आज दिलेला चाललेले आहे काल ओबीसी मराठा संदर्भात जी बैठक आयोजित केलेली ज्याच्यामध्ये विरोधकांनी जो आहे तो विरोधकांनी न येण्याचा निर्णय घेतला मात्र आज या संदर्भात नाना पटोले यांना विचारलं असता ते म्हणतात की सत्ताधाऱ्यांची कालची जी काल मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात बैठक बोलवली होती त्या दोन्ही सर्वच पक्षांना विरोधी पक्षाचे असेल सर्वांना बोलवलं होतं परंतु ज्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सत्तेमध्ये असताना चाळीस वर्ष ज्या मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं ते काम आता एकनाथ शिंदेसाहेबांनी केल्यामुळं बैठकीला गेल्यानंतर जर काही चांगला निर्णय झाला तर हे क्रेडिट शिंदेसाहेबाला जाईल फक्त ह्या भीतीपोटीत का, काल त्या बैठकीला उपस्थित राहिलं नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही त्यांची भू असलेली भूमिका त्यांनी काल दाखवून दिली की आम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात आहोत म्हणून जर त्यांना जर त्यांचा प्रश्न मांडायचा असता मराठा आरक्षणासंदर्भात बोलायचं असतं तर तो कालच्या बैठकीमध्ये आलेली सुवर्ण संधी त्यांनी मुद्दामहून घालवली मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं मराठा समाजाला दिलेल्या कुणबी नोंदी जर कायम जर झाल्या तर इतर समाज सुद्धा आपल्यावर नाराज होईल परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका स्पष्ट होती स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही एवढं सर्व स्पष्ट केले असताना सुद्धा जाणून बुजून आम्ही मराठा विरोधी आहात हे काल त्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे त्यांचं हे म्हणणं आहे की त्या पद्धतीनं सध्या अनेक आमदार जे आहेत ते हॉटेलमध्ये वास्तव्यास आहेत त्यांच्यावरून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्याची गरज नाही आम्ही रस्त्यावर त्यांना काय गरज आहे काय नाहीये हा त्यांचा विषय आहे पक्षाने धरव ठरवलेले ध्येय धोरणं यानुसारच आम्ही आमचं काम करतो कोण काय करत याची चिंता आम्हाला नाही ते, ते काय होते जरंगेसोबत नेमकी काय चर्चा झाली आणि फडणवीसांची ओबीसी सोबत काय चर्चा झाली ते आधी सांगावं आणि त्यानंतर मग त्यांनी या संदर्भात जरंगेसोबत जी चर्चा झाली ती काय बंद खोलीत झालेली नव्हती ओपन टू ऑल झालेली चर्चा आहे ते सर्व माध्यमाला माहिती आहे काल जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय झालं याबद्दल सी एमनी आणि डी सी दोघांनी त्याच्याबद्दलचे प्रेस घेऊन सर्व बाब सांगितलेले आहेत परंतु बैठकीमध्ये न बसता बाहेरून असं बोलणं या याचा अर्थ असा असतो की हे हे लोक ना मराठा समाजाच्या बरोबर आहेत ना ओबीसी समाजाच्या बरोबर आहेत यांच्या स्वतःच्या राजकारणापाई यांनी ह्या दोन्ही समाजाला वेटीस धरलेले कुठेही कोणताही विषय कुठेही घेऊन जायचा हे त्यांची मानसिकता झालेली आहे काल मी सांगितलं होतं की कोणी असेल कुणाचाही मुलगा असेल तरी त्याला अटक होईल आणि काही अर एक तासानंतर त्याला अटकही झाली होती कायदेशीर प्रक्रिया काल पोलिसांनी पूर्ण केलेली आहे खरं म्हणजे या प्रकरणामध्ये पोलिसांचं अभिनंदन करायला पाहिजे कोणताही राजकीय दबाव त्यांच्यावर नव्हता म्हणून ते अटकही करू शकलेत आणि त्याची चौकशी सुरूसुद्धा चालू आहे म्हणून अशा प्रकरणामध्ये राजकीय वळण न देता त्या झालेली दुर्घटना जी आहे त्यांना कसं मदत करता येईल किंवा त्यांचं असलेलं डिमांड कशी पूर्ण करता येईल ज्यामुळे त्यांना समाधान मिळेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे उपनेता पद असलं म्हणून तर त्याच्या मुलाने केलेली चूक त्यांनी का भोगायची माझ्या मुलाने जर का एखाद्याचा प्रकरण केला असेल त्याची चूक मी का भोगू आणि म्हणून त्याचा त्याचा राजकीय सांगड लावू नका कुणाच्या हाताने दुर्घटना होऊ शकते ज्यादा हाथी ने ती होना ही, ही शिक्षा ही जो दिल जाएंगी कल मराठा और ओबीसी आरक्षण के संदर्भ में माननीय मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्रियों ने सर्वपक्षी दलों की बैठक बुलाई थी ये बैठक को जो विरोधी पक्ष की जो नेतागण थे, वो आए नहीं वो इसलिए नहीं आए कि जानबूझ के उनको पता है कि सिंधे साहब है कोई अच्छा सा निर्णय लेंगे और उनका क्रेडिट टू सिंधे साहब को जाएगा तो अपने को अपन वहां जाके बैठ के उनको सपोर्ट किया जैसा होगा इसलिए कल वो आए नहीं वो नहीं चाहते मराठा समाज या तो ओबीसी समाज को कोई आरक्षण दे या तो उनकी मांगे सुने ये जानबूझ के यह राजनीति गए चालीस सालों से ये करते आ रहे हैं और उनको पता है कि जो काम अपन ने किए नहीं वो शिंदे साहब अगर कर रहे हैं तो लोग जनाधार जो है तो उनके साथ में जाएगा और उनके साथ में जाने से आने वाले चुनाव में अपने को तकलीफ होगी इसलिए जानबूझ के वो कल वो मीटिंग को अनुपस्थित थे। दिये दिये सर 60 घंटे में को पकड़ा गया सबूत बनाने देखिए हिट एंड रन प्रकारों में वर्णिम जो हुआ सबने ये कहा था कि कोई भी रहो कोई भी पार्टी का रहो कोई नेता का लड़का भर रहा तो भी उसको अरेस्ट की जाएगी और कल उसको अरेस्ट की गई अभी इसमें समय क्यों लगा इसका जवाब पुलिस दे सकती है लेकिन मैं ये बात को मानता हूँ कि पुलिसों ने बहुत अच्छी सी कामगिरी की कि और किसी के दबाव में न आते हुए उन्होंने कल आरोपी को पकड़ा है और उसके फैमिली को भी अब कुछ सबूत मिटाने की जो कोशिश कर रहे हैं उनके ऊपर भी कार्रवाई कर रही है फैमिली से मिलने आज आदित्य ठाकरे जा रहे हैं अस्लम शेख जा रहे हैं फैमिली वालों से मिलने के लिए क्या मुख्यमंत्री भी जाएंगे भी? अरे घटना कब घटी है उनके मतदार संघ में घटी थी तो आज इतने दिन इतना टाइम क्यों लग रहा है ये सिर्फ पॉलिटिक्स करने के लिए जाते हैं इनका कोई उनसे लेन देन भी नहीं और ना उनको उनके बारे में उनकी सहानुभूति है